मंडळी, आंबट गोड चवीची चटपटीत कैरीची लुंजी बनवली. यालाच तुम्ही भाजी म्हणू शकता किंवा मेथांबा असं देखील म्हटलं जातं. 2 तोतापुरी कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून फोडींमध्ये चिरून घेतल्या. त्यामधली कोय आहे ती बाजूला काढून टाकली. एका पातेल्यामध्ये तांब्याभर पाणी उकळतं गरम करून घेतलं. त्यामध्ये कैरीच्या फोडी आहेत त्या शिजवून घेतल्या. शिजलेली कैरी एका चाळणीवरती काढून घेतली. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा कलोंजी घातली, 1 चमचा जाडसर कुटून घेतलेली बडीशेप घातली. त्याचबरोबर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे पूड, 1 चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि चवीकरता मीठ घातलं. हवं असल्यास गरम मसाला देखील घालू शकता. पाववाटी या ठिकाणी चिरून घेतलेला गूळ घालून अगदी व्यवस्थित वितळून घेतला आणि त्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेली कैरी घालून झाकण ठेवून अधूनमधून 2 वेळा हलवून 4 मिनिटांसाठी या कैरीला छान अशी वाफ देऊन घेतली. त्यानंतर भन्नाट चवीची चटपटीत अशी कैरीची लुंजी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. Bye bye.